रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा, सात तोळे सोन्याच्या दागिन्यांसह बॅग केली परत. पोलीस आणि रिक्षा चालकाचे महिलेने मानले आभार. कल्याणमध्ये एका रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा समोर आला आहे. रिक्षात एका महिलेने दागिन्यांनी भरलेली बॅग विसरली होती. रिक्षा चालकाने महात्मा फुले पोलिसांच्या मदतीने ती बॅग त्या महिलेस परत केली आहे. महात्मा फुले पोलिसांकडून रिक्षा चालक मोहन राठोड यांचा सत्कार करण्यात आला आहे. महिलेने देखील रिक्षा चालक आणि पोलिसांचे आभार मानले.
अ, खरोखरच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. अ, आज आपल्या अ, अ, कल्याण परिसरातील रिक्षाचालक मोहन रा मोरसिंग राठोड यांनी अतिशय प्रामाणिकपणा दाखवलेला आहे. अ, नम्रता किशोर नंदकिशोर देशमुख या ठाण्याला राहणाऱ्या महिला मुरबाड येथे लग्नासाठी गेल्या होत्या आणि तिथून त्या अ, क कल्याणमध्ये त्यांच्या नातेवाईकांना भेटायला येणार होत्या. कल्याण स्टेशनला आल्यानंतर त्यांनी कल्याण स्टेशनवरून रिक्षा पकडली आणि चिकनघरला जात होत्या. चिकनघरला गेल्यानंतर त्यांच्या हातातल्या इतर दोन बॅगा घेऊन त्या खाली उतरल्या आणि मागे ठेवलेली बॅग ते रिक्षामध्ये विसरल्या होत्या. तर त्यांच्या जसं लक्षात आलं, त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर अ, आमचे अ, पोलीस हवालदार मधाळे यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी ताबडतोब C C T V footage तपासून अ, रिक्षाचा नंबर शोधला. रिक्षाचा नंबर शोधून रिक्षावाल्याशी कॉन्टॅक्ट केलं. रिक्षा अ, चालकांनीसुद्धा सदरची गा अ, बॅग त्याला मिळाल्यानंतर त्यांनी अतिशय व्यवस्थित सुखरूप सांभाळून ठेवली होती आणि ती बॅग त्यांनी ताबडतोब अ, पोलिसांना ताब्यात दिली. त्या बॅगेमध्ये त्या स्त्रीचे जवळजवळ साडेसात तोळे सोन्याचे दागिने अ, त्या बॅगेमध्ये जसेच्या तसे मिळून आलेले आहेत. आता सध्या ती स्त्री खूप खुश आहे आणि अ, अ, मोहन राठोड यांचे आभार मानावे तितके कमी आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.